नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीत आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर वाहिनीच्या टॉप टेन हेडलाईन्स.
भाजपच्या फोडाफोडीच्या राजकारणामुळे हिंदुस्थान जखमी. भारत जोडो यात्रेच्या दुसऱ्या दिवशी राहुल गांधींचे बसवरून संवाद. अंतरवली सराटीच्या भानगडीत पडू नका, तुमच्यावर भयाण वेळ येईल, जरांगे पाटलांचा सरकारला इशारा. राहुल गांधी यांनी दलित तरुणीशी लग्न करावं, रामदास आठवले यांचं वक्तव्य. उद्धव ठाकरे यांची आज महापत्रकार परिषद. जनतेच्या न्यायालयात विधानसभा अध्यक्षांच्या निकालाची चिरफाड. भंडारा डोंगरातील संत तुकाराम महाराज मंदिरासाठी चव्हाण पाटील परिवाराची मदत. श्रीकांत शिंदेच्या कल्याणमध्ये सुषमा अंधारेंना उमेदवारी द्या, उद्धव ठाकरेंकडे मागणी. उद्धव ठाकरेंच्या निर्णयाकडे लागले लक्ष. दोन हजार चोवीसचे वर्ष राहणार स्थिर, मुबलक प्रमाण प्रमाणात होणार पाऊस. सोलापूरच्या सिद्धेश्वर यात्रेतील भाकमूक. एम एस धोनीला मिळाले श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे निमंत्रण. अयोध्यात आजपासून धार्मिक विधी. श्रीरामच्या मूर्तीची अठरा जानेवारीला गाभाऱ्यात स्थापना. आमदार प्रणिती शिंदे यांच्याकडून आरोग्यमंत्र्यांना आंदोलनाचा इशारा. जिल्हा रुग्णालय खाजगी संस्थेला देऊन लोकसभा निवडणुकीपूर्वी उद्घाटन करण्याचा डाव.